Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात रविवारी अखिल भारतीय वाणी समाज संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक, पत्रकार परिषदेत आयोजकांची माहिती. अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक प्रथम धुळ्यात होत आहे. दरम्यान रविवारी धुळे शहरातील हॉटेल गोल्डन लीफ येथे सकाळी 10 वाजता या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले असून बैठकीला देशभरातून वाणी समाजाच्या विविध जाती पोटजातीचे मान्यवर तसेच उद्योजक गणमान्य व्यक्ती उपस्थित राहणार असल्याची माहिती अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील नेरकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान यावेळी व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष सुरेश शिरोडे, अजय कासोदे, विवेक वाणी, रवींद्र मालपुरे, भूषण सोंजे, प्रशांत ब्राह्मणकर, पवन खानकरी आदी मान्यवर उपस्थित होते.
अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आपल्या धुळे महानगरीमध्ये होत आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सर्व देशातनं मान्यवर उपस्थित असणार आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये तरुण मुलांचे वैवाहिक विषय, रोजगार, पॉलिटिकल असे अनेक विषयावर आम्ही उद्या धाडसी निर्णय घेऊन समाजाला एक नवीन दिशा देणार आहोत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रबोधन संस्था ही सामाजिक संस्था आहे, व्यावसायिक किंवा राजकीय संस्था नाही. त्याच्यामुळे आमचं उद्दिष्ट राजकारण करणे नव्हे, तर समाजातल्या तळागाळातील माणसाला न्याय मिळवून देणे, समाजातल्या तळागाळातील माणसाला रोजगार देणे, त्याचे अश्रू पुसणे यासाठी संस्था अनेक वर्षापासून काम करत आहे. प्रबोधन संस्थेने यापूर्वी वाणी समाजाला OBC केलं आहे. ज्या 26 पोट जाती आहेत त्यातल्या जवळपास 5 पोट जाती आम्ही एकत्र आणल्या आहेत. नजीकच्या काळामध्ये सर्व पोट जाती कशा एकत्र येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच लवकरात लवकर प्रबोधन संस्थेचं एज्युकेशन हब प्रत्येक जिल्ह्याला निर्माण व्हावं या दृष्टिकोनात आम्ही काम करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी योग्य उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी समाजाच्या प्रत्येक माणसाला पुढे आणण्यासाठी ही संस्था नक्की प्रयत्न करेल.